नमस्कार, मी Dr. Subodh Deshmukh. आज आपण बघू की गूळ आणि साखरेमध्ये काय फरक आहे. तर सर्वप्रथम आपण साखरेचा विचार करू. जर शंभर ग्रॅम जर साखर तुम्ही घेतली तर साधारण त्याच्यामध्ये तीनशे सत्त्याऐंशी कॅलरी असतात आणि गुळाचाही विचार केला तर गुळामध्ये साधारणतः तीनशे त्र्याऐंशी कॅलरी असतात. आता साखरेमध्ये प्रोटीन, फॅट्स अगदी नाहीच्या बरोबर आहे, फायबरसुद्धा त्याच्यामध्ये काही नाही आहे आणि कार्बोहायड्रेट मात्र शंभर ग्रॅम साखरेमध्ये शंभर ग्रॅम कार्बोहायड्रेट आहेत. आता इकडं गुळाचा जर विचार आपण केला तर गुळामध्ये अगदी नगण्य म्हणजे पॉईंट फोर ग्रॅम प्रोटीन आहेत, त्याच्यानंतर फॅट्स अगदी शून्य पॉईंट वन ग्रॅम आहेत आणि जे काही कार्बोहायड्रेट आहेत तर ते अठ्ठ्याण्णव ग्रॅम आहेत. शुगर साठ ते साधारणतः ऐंशी पंच्याऐंशी ग्रॅमपर्यंत गुळामध्ये असते, म्हणजे अगदी नगण्य याच्यामध्ये पोषकद्रव्य आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, साखरेमध्ये जर आपण calcium, iron, magnesium, potassium, phosphorus याचा विचार केला, sodium, vitamin B six, vitamin B, vitamin C, तर हे अगदी नाहीच्या बरोबर आहे. फक्त थोडंसं सोडियम वन मिलीग्रॅम आहे आणि थोडंसं पोटॅशियम अगदी टू मिलीग्रॅम आहे. तर गुळाचा जर विचार केला तर गुळामध्ये मात्र आयर्न साधारणतः अकरा ते चौदा मिलीग्रॅम आहे प्रति शंभर ग्रॅम, मॅग्नेशियम सत्तर ते नव्वद मिलीग्रॅम आहे, पोटॅशियम शंभर सॉरी एक हजार मिलीग्रॅम आहे, फॉस्फरस वीस ते नव्वद मिलीग्रॅम आहे, थोडंसं सोडियम आहे, व्हिटॅमिन बी सिक्स आणि व्हिटॅमिन सी अगदी नाहीच्या बरोबर आहे, पण व्हिटॅमिन सी थोडंसं सात मिलीग्रॅमपर्यंत आहे. म्हणजे गुळ आणि साखरेची जर आपण इथं तुलना केली तर गुळामध्ये आणि साखरेमध्ये कॅलरीज सारख्याच आहेत, परंतु गुळामध्ये थोडेसे मिनरलचं कंटेंट थोडंसं जास्त आहे. परंतु दोन्हीचाही ग्लायसेमिक इंडेक्सचा विचार कराल तर दोन्हीचाही ग्लायसेमिक इंडेक्स जास्त आहे, त्यामुळं मधुमेहींमध्ये ह्याने साखर वाढणार आहे. त्यामुळं अगदी क्वचित कधीतरी खायला हरकत नाही, रेग्युलर नको. धन्यवाद.